त्याबद्दलचं उत्तर पण दिलं पाहिजे. बघू, करू, आज या, उद्या या, तिकडं भेटा, इकडं या, अशा पद्धतीनं हेलपाट्यावारी त्याला तुम्ही अडचणीत आणू नका, अशी माझी तुम्हाला कळकळीची सर्वांना विनंती आहे. हे जे काही मार्ग आहेत ह्या वेगवेगळ्या मार्गांनीच संवादातच लोकांच्या मध्ये आपण विश्वास निर्माण करू शकतो. मी आपल्याला एक महत्त्वाची हमी देतो, या पुढच्या काळामध्ये सरकार आणि पक्ष यांच्यातील अधिक घट्ट समन्वय आपण सगळे मिळून प्रस्थापित करूया. अनेक नेते कार्यकर्ते लोकांच्या अडचणी घेऊन आपल्याकडं माझ्याकडे येतात. मला असं कधी व्हायला नको की कोणाचं काम अडकून राहिलंय. तुम्ही तुमचे मुद्दे, तुमची कामं व्यवस्थितपणे नोंदीसह कागदपत्रासह आणा, आम्ही ती पुढे नेऊ. तुम्ही सर्वांनी जमिनीवर सक्रिय राहिलं पाहिजे, माझ्या सहित लोकांना भेटलं पाहिजे, त्यांना आपण काय करतोय, आपल्या कोणत्या योजना आहेत, आपण कोणते उपक्रम आपले आहेत याची माहिती सतत त्या ठिकाणी पोहोचवली पाहिजे. हीच माझी आपल्या सर्वांच्याकडनं महत्त्वाची अपेक्षा आहे. कारण एकदा सांगून चालत नाही, सतत लोकांना मधून अधून आठवण करावी लागते तर सातत्य टिकतं. बंधू भगिनींनो, इतिहास फक्त पुस्तकात लिहिला जात नाही तर तो अशा बैठकींमध्ये घडतो. पुढच्या पिढ्या मागं वळून पाहतील आणि विचारतील, दोन हजार पंचवीस मध्ये नागपूरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणते निर्णय घेतले आणि त्या निर्णयाचं महाराष्ट्राचं भविष्य कसं घडलं. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपण एकत्रित चर्चा करूया. आता माझं भाषण झाल्यानंतर तसंच करायचं, एकत्रित चर्चा करायची, त्याच्यामध्ये जबाबदाऱ्या निश्चित करायच्या, त्याची कालमर्यादा ठरवायची. आज आपण सर्वजण मिळून तयार कराल तो आराखडा आपण दिवस अखेरपर्यंत nagpur declaration म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रसिद्ध करणार आहे. मी आपल्या पक्षाचा आणि निष्ठेने काम करणाऱ्या तुम्हा नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि सामान्य कार्यकर्त्यांचा अभिमान बाळगतो. तुम्ही पक्षवाढीसाठी निष्ठेने कार्य कराल असा मला तुमच्यावर विश्वास आहे. चला आपण नम्रतेने सेवा करूया, शिस्तीने काम करूया, प्रामाणिकपणे आणि आशावादी भाषेत सर्व जनतेची, सर्व सहकाऱ्यांशी संवाद साधूया आणि महाराष्ट्राला अधिक बळकट आणि न्याय आणि समृद्ध बनवूया असं माझं आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे. मागाशी बोलत असताना काही विषय झाले, परंतु आज सगळं हे आटोपल्यानंतर पुन्हा समारोपाची भाषणं होणार आहेत, त्यावेळेस मी विस्तृतपणे इतर पण गोष्टी सांगेन. पण prafullbhai, मगाशी तुम्ही जे काही सांगितलं, एक तर आपण किती जागा लढवल्या, काय लढवल्या, रिझल्ट कसे आले ते सगळं तुम्ही विशद केलं, त्या खोलात जात नाही. इथं काही मंत्री महोदय पण सगळे आहेत, वेळेला महत्त्व दिलं पाहिजे, वेळेमध्ये आलं पाहिजे. बरेच जण.